राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी वादळी वाऱ्यासह गडगडाटी राक्षसी असा पाऊस सांगितला होता. पण काल आमच्याकडं श्रीरामपूर तालुक्यात गडगडाटी पाऊस न होता बुरबुर झाली आणि आम्हाला इतका पाऊस झाला की शर्ट वल्ला झाला पण बनियन कोरडंच राहिलं. इतका आम्हाला पाऊस झाला. पण एवढा जरी झाला तरी आम्ही हवामान अभ्यासक लोकांचे धन्यवाद मानतो का त्यांनी सांगितल्यानुसार थोडाफार तरी पाऊस झाला. म्हणजे तुम्ही बघा एकदा शेतकरी नेमकं कसं आहे, याला थोडं जरी भेटलं ना तरी तो समाधानी राहतो. पण शेतकऱ्याच्या टाळूवरचं जे लोणी खाणारे लोक राहते का ते भामटे राहते, ते भुरटे राहते, त्यांना त्यांचा स्वार्थ दिसत राहतो. आणि शेतकरी नुसतं आभाळ भरून आला तरी शेतकरी खुश खुश. मग अंदाज सांगणाऱ्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे का बुवा आपण या त्यांनी सांगायचं ना का बुरबुर पाऊस येणार आहे, नामिनाल फक्त एखादा रस्ता वल्ला होईन एवढा पाऊस येणार आहे, सडक वल्ला होईन एवढाच पाऊस येणार आहे, फुफाटा दबन एवढाच पाऊस येणार आहे. हे काय सांगते, राक्षसी पाऊस येईन, वडे नाले एक होतेन, वावरात तुमचे जर काही पैप फुयप पडलेले असले तर घरी आणा, आवतं घरी आणा, कारण वाहून जातीन. इथं शेतकरी वाहून गेला पण डोळ्यातल्या पाण्याने वाहून गेला, पावसाच्या पाण्याने नाही वाहिला. येतं ना तुमच्या ध्यानात? माझा हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांना विरोध नाहीये, मला त्यांचा राग येत नाही, मला त्यांची कीव येते का हवा ने असं आहे का एखादा जर लई पैशावाला आहे त्याला जर लुटलं म्हणजे समुद्रातून जर एक तांब्याभर पाणी घेतलं तर समुद्राला काही फरक पडणार आहे का? नाही. तसं एखादा लई पैशावाला माणूस आहे त्याला लुटलं तर त्याला काही एवढा फरक पडत नाही त्याच्यात. पण जो आधीच मरायला लागलेला आहे हां, आणि तुम्ही जर त्याची औषधच पळवली का ती एक गोळी खाल्ल्यावर तो जगला असता बुवा दोन चार महिने, हां, त्या गोळ्याच तुम्ही पळवल्या, अगदी तशीच अवस्था आहे का नाही? बरं सांगताना लय भारी सांगत होती, आता तर ते नवीन शब्द काढा, कालच्या व्हिडिओत सांगता सांगताच राहिलं का योगा योगानं आमच्याकडे पाऊस आला. आता तुम्ही जर अंदाज सांगता तर योगा आणि यागाचे विषय तुमचा काय विषय राहिला मग? तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता कस काय? योगा योगावर जर तुमचे अंदाज आहे तर मग तुमचा अंदाज खरा कस काय मानायचा? तुम्ही काय म्हणले का योगा योगानं आमच्याकडे पाऊस आला आणि योगा योगानं पाऊस पुढं सरकला, आता तो सातारा सांगली कोल्हापूर साईड जाणार आहे. अरे त्या रायगडमध्ये माणसं होऊन चाललेत, त्या भोशी डॅममध्ये, मोशी का भोशी डॅम तो, त्या डॅममध्ये पाच जण एकाच कुटुंबातले वाहून गेलेत. म्हणजे इकडं तिकडं एवढा पाऊस चालू आहे आणि इकडं आमचा मराठवाडा मध्य महाराष्ट्र थेंबाट नाही आहे. आणि आपले लोक लय खोडीची शेतकरी. आता मी काल व्हिडिओ टाकला ना का बाबा आमच्याकडे पाऊस नाही आहे, तरी आपले लोक काय म्हणते माहिती हे हे आमच्याकडे लय पाऊस आला. किती बनेल वल्ल झालं का तू, सदरा वल्ल झाला का तू? अरे रस्त्यावरून डांबरी रस्त्यावरून पाणी ढळलं नाही आणि तू म्हणतो हे हे आमच्याकडे लय पाऊस झाला. ह्या पावसाला जर मग तू शेतकरी नसन शंभर टक्के, मग तू शेतकरी नाही, तू असाच भुरटा उपट सोंब्या आहे का नाही? विचार करा भावांनो बहिणीनो, शेतकऱ्याचे एवढे हाल चालू आहे. आता आमच्याकडे हवा कडक ऊन पडलेले, आता दुपारचे माझ्या अंदाजे साडे अकरा बारा वाजले असते, कडक ऊन पडेल. आणि कोणता पाऊस झाला आमच्याकडे? बरोबर आहे का नाही? मग शेतकऱ्याची मानसिकता, शेतकऱ्याची अवस्था मी तुमच्या समोर बोलून दाखवतो, मग मी वाईट झालो का? आणि मी आधीच सांगितलं, मी हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांच्या विरोधात नाही आहे, ते त्यांचं काम करतेत. आणि सगळेच हवामानाचा अंदाज सांगणारे लोक भुरटे नाही आहेत, काही काही याच्यात देव माणसं आहेत, काही काही खरा अंदाज सांगत आहेत, रुपयाला लाजिंदार नाही कोणाच्या. काही काही हवामानाचा अंदाज सांगणारे लोकांचे अंदाज शंभर टक्के खरे आहेत, पण काही एका ह्या बोटाच थोका ह्या बोटावर करतात. बरोबर आहे की नाही? आता मला सांगा तुम्ही, अंदाज सांगणारा माणूस हा स्वतःच्या वावरातली सोयाबीन काय दाखीन? तू आहे कोण हवामानाचा अंदाज सांगणारा? मग तू तुझ्या वावरातली सोयाबीन आम्हाला कशाला दाखवतो? आमच्या वावरात सोयाबीन नाही का? हां, आमची असू दे जळलेली जुळलेली पावसा वाचून, खरं आहे का नाही? पण वस्तुस्थिती जी आहे ना ती मांडली पाहिजे आणि खरं बोलायला शिकाव. लबाड चालत नाही जास्त दिवस. तुम्ही विचार करा, जे जे हवामानाचे अंदाज सांगणारे लोक मागच्या चार पाच वर्षात आहे का लय पीक आलं याचं, कडू कारल्याला जसं लय फळ राहतं का तसं यांचं इतकं पीक आलंय का ज्याचं नाव ते कोणी उठत आहे. मी हवामानाचा अंदाज सांगतो, अरे तुला गल्लीत कुत्रं विचारित नाही, तुझ्या बायकोनं तुला दहा बाऱ्या आणलं. हा, बायकोला म्हणतो आज लय पाऊस येणार आहे भजे काढ, पाऊसच नाही आला, बायकोनं भजनाच आणला. खरं आहे का खोटं आहे? ज्याला कवडीची अक्कल नाही, ज्याला अल्निनो कळत नाही, ज्याला हवामान खात्यातले जे रडार यंत्र आहेत ते कळत नाहीत, हे मला लय हवामानाचा अभ्यास येतो.
मागच्या वर्षीचाच किस्सा आमचा, ते तुम्हाला सांगितलं होतं मी, एक आमच्या गावाशेजारचंच होतं एक भुरटं, त्यानं मला रात्री मला फोन केला त्यांना आदल्या दिवशी. मला तो काय म्हणे का आता आपल्याकडे आठ दिवस पाऊस येणार नाही. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेपाच सहा आला त्याचा मला फोन आला दुपारच्या टायमाला, संध्याकाळी तीन चार वाजता. आणि रात्री साडेआठ अकराला मग पाऊस चालू झाला. साडेबाराला त्याचा परत फोन आला. मी म्हणलो होतो ना तुम्हाला लय पाऊस चालणार आहे. मी म्हणलं भाऊ माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे बरं का, तू म्हणलं होतं का आठ दिवस पाऊस येणार नाही. त्यांना जेच ब्लॉक करेल मला, आज होऊन त्यांना फोन नाही केला मला. बरोबर आहे की नाही? तुम्ही अंदाज सांगा. हा बा अंदाज येतो, मला काही कळत नाही का, मी जनावर आहे का? अंदाज येतो. अंदाज खरा खोटा असू शकतो ना, तो एक अंदाज राहतो. माणूस एखाद्या गोष्टीचा फक्त अंदाज लावू शकतो, तसा हा अंदाज लावायचं काम आहे ना, बरोबर आहे की नाही? पण मग आपल्या अंदाज लावल्यामुळं जर दुसऱ्याचं वाटोळं होत असलं तर असा अंदाज काय कामाचा आहे? काही कामाचा आहे का? अजिबात नाही. तर भावानो बहिणीनो, अंदाज सांगणाऱ्या लोकांनी त्यांच्या कुवतीचा अंदाज सांगितला पाहिजे. आज दुपारून, आता कसं सांगायचं माहिती आहे कधी, तर मित्रांनो आज दुपारून ठीक साडेबारा एकच्या नंतर महाराष्ट्रामधली या या जिल्ह्यात तुफान असा पाऊस होणार आहे आणि इतका पाऊस होणार आहे, राक्षसी असा तो पाऊस असणार आहे. आणि योगायोगानं असाच पाऊस आता आमच्याकडे आलेला आहे आणि ह्या पावसामुळं भरपूर असं नुकसान झालेलं आहे आणि ही नुकसान भरपाई सरकारकडे मागायची तयारी ठेवा. अरे इथं जर पाऊसच नाही आम्हाला तर नुकसान भरपाई माग आता कोणती, अतिवृष्टीची का दुष्काळाची? ही गोष्ट तुम्ही ध्यानात येते का तुमच्या? पण शेतकरी आहे फक्त बोंब अशी खेळ झालेला आहे आता, बरोबर आहे का चूक आहे? एवढ्या कडक ऊन पडत आहे, सगळं आभळ येत आहे, सगळं होत आहे, पाऊस येत नाही. हम्म पण एका गोष्टीचं समाधान आम्हाला एकच आहे का बाबा त्यांनी सांगितलं होतं का पाऊस येईन गडगडाटी, आमच्याकडे निदान भुरभुर आली, त्याच्यात आम्ही समाधानी. मग एक काम करा, उद्यापासून हवामानाचा अंदाज सांगताना असा सांगा का नगर जिल्ह्यात महापूर येणार सगळ्यांना त्यांना, तेव्हा आमच्याकडे समाधानकारक पाऊस होईल, बरोबर आहे ना? म्हणजे जेव्हा तुम्ही लय मोठे मोठ्या गप्पा आणता का, मोठमोठ्याले बाता ढोंगण खायला आता लाखो से बात नाही आणि वडापाव से खात नाही, असं असं जेव्हा तुम्ही सांगता का त्यावेळेस आमच्याकडे समाधानकारक पाऊस येईन असं वाटतं बा मला तरी. हम्म पाऊस आल्यानंतर मी मी सांगितलं ना आमच्याकडे बरोबर पाऊस झाला, लय नाही झाला, पेंडकुळ पाऊस झाला आम्हाला रात्री. तर भावांनो बहिणींनो, तुमच्याकडं पण नेमका पाऊस झाला कसा हे कमेंट करून सांगा. आता बऱ्याच जणांनी आता कालच्या व्हिडिओला आपल्या भावांनी बहिणींनी कमेंट केल्या का आमच्याकडे इतका पाऊस झाला का पिकं पिवळे पडली, मग आमच्याकडे का रोग झाला का त्याला, आम्ही काय पाप केले का, आम्ही शेतकरीची, हां आम्ही काय पाप केले. आता एकदा आपले जळगावचे भाऊ बहिणी होते काहीतरी, त्यांनी कमेंट केल्या होत्या, जळगावचेच होते ते, का आमच्याकडे पिकं पिवळे पडू राहिले. उलट जळगावपेक्षा नगर जिल्ह्यात तर लई झाडं आहेत, बरोबर आहे का नाही? मग पाऊस न जळगावपेक्षा नगर जिल्ह्यात जादा व्हायला पाहिजे की नाही? जे आपले म्हणतात ना झाडं लावा झाडं जगवा, त्यांच्यासाठी सांगा तुम्ही. पण वस्तुस्थिती मांडायची नाही, फक्त बोगस भापाऱ्या आणत राहायच्या, शेतकऱ्याला फसवीत राहायचं, कंपनीकडून पैसे लाटीत राहायचे, चालू द्या पुढच्या, चाल पुढच्या वाड्यात, फक्त एवढंच आपलं धोरण राहतं. शेतकरी फसला जातो, फसावला जातो, याच्याशी काहीच कोणाला घेणं देणं नाही. बरोबर आहे का चूक आहे? बघा, या गोष्टीचा विचार करा आणि तुमच्याकडे नेमका पाऊस कसा आहे हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.